माझे नाव लावण्य समाधान आहे. मी नाशिक जिल्हा बोलतो. माझ्या जिल्ह्याचे नाव नाशिक आहे. नाशिक जिल्हा खूप सुंदर आहे. नाशिक जिल्ह्याची प्रसिद्ध नदी गोदावरी आहे. नाशिक जिल्ह्याचे प्रसिद्ध फळ द्राक्ष आहे. नाशिक जिल्ह्यात प्रमुख पिके कांदा, मका, डाळिंब हे पिकवले जातात. नाशिक जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत. नाशिक जिल्ह्याचे प्रसिद्ध धरण गिरणा धरण म्हणून ओळखले जाते. नाशिक जिल्ह्याचे कार्यालय नाशिक कार्यालय म्हणून ओळखले जाते व ते नाशिकमध्येच आहे. धन्यवाद.
मी पुणे जिल्हा बोलतो. माझ्या जिल्ह्याचे नाव पुणे आहे. मुळा व मुठा या दोन पुणे जिल्ह्याच्या प्रमुख नद्या आहेत. अंजीर हे पुणे जिल्ह्याचे प्रसिद्ध फळ आहे. अंजीर, भात, खरीप ज्वारी, बाजरी, रागी हे प्रामुख्याने हे पिके पुणे जिल्ह्यात घेतले जातात. पुणे तेथे काय उणे. पुणे पुणेला शिक्षणाचे माहेरघर म्हणून देखील ओळखले जाते. खडकवासला धरण हे पुण्याचे प्रसिद्ध धरण आहे. पुणे जिल्ह्यात पर्यटन स्थळ अति तर मोजो किती. आगा खान पॅलेस, सारसबाग, पेशवे पार्क, तसेच वज्रगड, सिंहगड, पुरंदर. त्याचसोबत जो किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले तो तोरणा किल्ला आणि जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरी किल्ला ही या पुणे जिल्ह्यातच आहे. पुणे पुणे जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत. पुणे जिल्ह्याचे मुख्य कार्यालय म्हणजे जिल्हाधिकार्यालय पुणे. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र डुडी आहेत. पुणे पुणे जिल्ह्याला स्वदेशी मराठी संस्कृती व आचार विचारांचे उदाहरण देखील म्हटले जाते. धन्यवाद.
नमस्कार, मी रायगड जिल्हा बोलतो. माझे नाव पूर्वी कुलाबा असे होते. नंतर ते एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये बदलून रायगड असे ठेवण्यात आहे आले. रायगड जिल्ह्याचे मुख्य कार्यालय अलिबाग येथे आहे. रायगड जिल्ह्यात नारळ हे फळ रायगड जिल्ह्याचे प्रसिद्ध फळ नारळ हे आहे. रायगड जिल्ह्यात तांदूळ हे पीक पिकवले जाते. रायगड जिल्ह्यात पनवेल ही नग नगरपालिका आहे. रायगड जिल्ह्यात पंधरा तालुके आहेत. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याचे नाव सातारा. सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध फळ डाळिंब आहे. सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध नदी म्हणजे कृष्णा नदी. सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध पीक हे रब्बी आहे. सातारा जिल्ह्यात एकूण अकरा तालुके आहेत. सातारा जिल्ह्यातील पर्यटन स्थळ चोवीस धबधबे, पंचवीस चव पवनचक्क्या व अजिंक्यतारा किल्ला हे आहे.
माझे नाव पूर्वा प्रवीण आहे. मी मी नंदुरबार जिल्हा बोलते. मा माझ्या जिल्ह्याचे नाव नंदुरबार आहे. माझ्या माझ्या जिल्ह्यात महाराष्ट्रातील प्रसिद्ध नद्या म्हणजे तापी व नर्मदा आहे. माझ्या जिल्ह्यात प्रामुख्याने केळी व पपई हे पीक हे फळ घेतले जाते. मा आणि पिकांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, तूर, मिरची हे पिके घेतले जाते. माझ्या जिल्ह्यात अष्ट अष्टअंबा हे धार्मिक स्थळ, पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. माझ्या जिल माझ्या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी हे कार्यालय आहे. माझ्या जिल्ह्यात एकूण सहा तालुके आहेत. माझे नाव पूर्वा प्रवीण आहे. मी मी नंदुरबार जिल्हा बोलते. मा माझ्या जिल्ह्याचे नाव नंदुरबार आहे. माझ्या माझ्या जिल्ह्यात महाराष्ट्रातील प्रसिद्ध नद्या म्हणजे तापी व नर्मदा आहे. माझ्या जिल्ह्यात प्रामुख्याने केळी व पपई हे पीक हे फळ घेतले जाते. मा आणि पिकांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, तूर, मिरची हे पिके घेतले जाते. माझ्या जिल्ह्यात अष्ट अष्टअंबा हे धार्मिक स्थळ, पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. माझ्या जिल माझ्या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी हे कार्यालय आहे. माझ्या जिल्ह्यात एकूण सहा तालुके आहेत.
नमस्कार, माझे नाव भूमिका ईश्वर लोणकर. मी आज छत्रपती संभाजीनगरवरून बोलते. छत्रपती संभा माझे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे नाव छत्रपती संभाजीनगर. प्रसिद्ध नद्या गोदावरी व तापी. जिल्ह्याची प्रसिद्ध फळ मोसंबी. जिल्ह्याचे प्रसिद्ध पिके बाजरी, गहू, ज्वारी, तूर व मूग इत्यादी आहे. जिल्ह्याचे प्रमुख कार्यालय जिल्ह्याचे प्रमुख कार्यालय तहसील कार्यालय आहे. जिल्ह्याचे एकूण गावे जिल्ह्याचे एकूण गावे नऊ गावे आहेत. नऊ तालुके.
माझे नाव तेजस्विनी जयवंत वांजले. मी आज तुम्हाला सिंधुदुर्ग या जिल्ह्याची माहिती सांगत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रसिद्ध फळ आंबा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नद्या वाघाटण आहे.
परभणी जिल्हा बोलतो. माझ्या जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत. धन्यवाद.
मी अहमदनगर ब मी अहमदनगर मी अहमदनगर बोल बद्दल बोलतो. अहमदनगरचे नाव अहिल्याबाई नगर झाले. अहिल्याबाई नगरमध्ये चौदा तालुके आहेत. धन्यवाद.
जिल्ह्याचे नाव जालना. माझ्या जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत.
जिल्ह्याचे नाव ठाणे. ठाणे जिल्ह्यात सात तालुके आहेत.
माझे नाव सेजल खंडू वानले. माझ्या जिल्ह्याचे नाव माझ्या जिल्ह्याचे नाव कोल्हापूर आहे. माझ्या माझ्या ज माझ्या जिल मी कोल्हापूर जिल्हा बोलते. माझ्या जिल्ह्याचे
माझ्या जिल्ह्यातील मी सांगली जिल्हा बोलत आहे. सांगली जिल्ह्यात एकूण दहा तालुके आहेत. धन्यवाद.
जिल्ह्याचे नाव मुंबई जिल्हा असे आहे. माझ्या जिल माझ्या जिल्ह्यात तीन प्रसिद्ध नद्या आहेत. त्यांचे नाव मिठी नदी, दहिसर नदी व पोईसर नदी असे तीन प्रसिद्ध नद्या आहेत. मुंबई जिल्ह्यात तीन पर्यटन स्थळ आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली व व कन्हेरी कन्हेरी लेणी व आणि आणि माउंट मेरी वांद्रे असे तीन पर्यटन स्थळ आहेत. मुंबई ता मुंबई जिल्ह्यात मुंबई जिल्ह्यात सोळा तालुके आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी गोंदिया जिल्हा बोलतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवे राती. गोंदिया जिल् गोंदिया जिल्ह्यात आठ तालुके आहेत. गोंदिया परिसर हा गोंड राजाच्या आधिपत्याखाली होता. घोडी आधिपत्याखाली होता. तेव्हा तिथे सुवर्ण जंगल होते. सुवर्ण जंगल होते. गोंड समाज हा तेथील जुना जुना रहिवासी. त्यांचा उद्योग डिंक काढून गावात विकण्याचा. त्याच्यामुळे या शहराला गोंदिया असे नाव पडले.
माझ्या जिल्ह्याचे नाव गडचिरोली आहे. माझ्या जिल्ह्यात एकूण तालुके बारा आहेत.
माझ्या जिल्ह्याचे नाव सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यात एकूण अकरा तालुके आहेत. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याचे नाव अको आहे अकोले आहे. माझ्या जिल्ह्यात एकूण सात सात तालुके आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात चंद्रपूर जिल्ह्यात चौदा तालुके राहतात. माझ्या जिल्ह्याचे नाव पालघर असे आहे. माझ्या जिल्ह्याचे तालु माझे जिल्हे
माझ्या जिल्ह्यात माझ्या जिल्ह्याचे नाव वाशिम आहे. माझ्या जिल्ह्यात एकूण तालुके सहा आहेत. धन्यवाद. माझ्या जिल्ह्यात माझ्या जिल्ह्याचे नाव वाशिम आहे. माझ्या जिल्ह्यात एकूण तालुके सहा आहेत. धन्यवाद.
नाव वर्धा. माझ्या जिल्ह्याचे नाव यवतमाळ असे आहे. जिल्ह्यात सहा तालुके आहेत.
महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा.